विद्यार्थी मैत्रिणींनो, कालपर्यंत आपण म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये आपण निबंध प्रकार पाहिले, सगळे सविस्तर अभ्यासले, त्याला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे समजवूनही सांगितले. आता मी घेणार आहे तुमच्या कविता. या कविता तुम्हाला चव्हाण सरांनी शिकवल्या आहेत. पुन्हा रिव्हिजन म्हणून आपण कवितेकडून वळू. पहिली कविता आहे तुमची रोज मातीत, पान नंबर सात काढा. लेखिका आहेत कल्पना धुमाळ. जन्म आहे त्यांचा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा. प्रसिद्ध कवयित्री. सीझरकर म्हणते माती, धर अस धग असतेच आसपास हे कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहे. सीझरकर म्हणते माती या पहिल्या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिषदेचा कवी कुसुमाग्रज पुरस्कारासह एकूण अठ्ठावीस पुरस्कारांनी त्या व धग असतेच आसपास या कविता संग्रहास महाराष्ट्र फाउंडेशनच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. रोज मातीत राबराब राबणाऱ्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेतून व्यक्त झालेले आहे. अंडरलाईन करून घ्या, ही तुमची मध्यवर्ती कल्पना आहे की शेतामध्ये आपलं सर्वस्व जणू काही शेतच आहे, म्हणून त्या शेतात अहोरात्र कष्ट घेणाऱ्या त्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेत कवित्रीने आपल्यासमोर मांडलं आहे. आपल्या स्वतःचा जीव जणू मातीत रुज रुजवावा इतक्या मनपूर्वक तेने शेतकरी स्त्री जेव्हा शेतात लावणीसारखी कष्टाची कामे करते तेव्हा कुठे शेतात गोंदणाऱ्या गोंदणाच्या नक्षीसारखी हिरवाई फुलू लागते. त्या म्हणतात जणू काही आपलं जीवच ती त्या मातीत पेरते. इतकं प्रेम असतं त्या शेतक शेतकरी महिलेचं त्याच्यावर. आणि ते गोंदण जेव्हा शेत पीक बहरून येतं ना, तेव्हा सगळीकडे हिरवळ दिसते, जणू काही गोंधला आहे, नक्षी उमटली आहे त्या शेत मातीमध्ये, असं जणू काही त्या स्त्रीला वाटत असतं. आपल्या ओढग्रस्त संसाराला, ओढग्रस्त, ओढ म्हणजे कष्टमय. शेतकरी महिलेचं जीवन अतिशय कष्टाचं असतं. त्यांना सगळ्याच सुखसोयी उपलब्ध नसतात. कधी काही आहे तर कधी नाही. कधी भर सकाळी अगदी पहाटेला उठून त्यांना शेतात जावं लागतं. कधी कधी जेव्हा पीक कापा कापायला येतं तेव्हा त्या तिथे रात्र रात्रपर्यंत कष्ट करत असतात. कधी कधी हा निसर्गसुद्धा त्यांना त्रास देत असतो. मग अशा अवकाळी पावसाला, कडक उन्हाला सगळे झेलत झेलत ती शेतकरी महिला आपलं पीक पिकवीत असते.
म्हणून त्यांनी ओढग्रस्त संसार दिलाय. सगळ्या सुखसोयी सहजासहजी त्यांना उपलब्ध नसतात. हातभार लावण्यासाठी उन्हातानाची पर्वा न करता शेतकरी महिला कांद्याच्या लावणीसारखी वा ऊसाच्या लावगडीसारखी अत्यंत कष्टाची कामे करीत असतात. आता ज्यांना आपल्या इकडे तर क कांदा पिकवल्या जात नाही, पण तुम्ही खूप ठिकाणी ऊसाची पेरणी बघितली असेल. ते छोटे छोटे पेरे करा, ते वेगळे करा, मग ते आडवे आडवे शेतात लावा. ज्या मुली शेतीच्या आहेत ना त्यांना त्या, कारण मी स्वतः माझी जेव्हा मी माहेरी अस होती, माझे माझ्या माहेरी ऊसाचं पीक घेतलं जायचं. मग आम्ही ही ऊसाची पेरणी कशी करतात अगदी जवळून बघितलं आहे. अतिशय कष्टाचं काम आहे ते. हिरवीगार दिसणारी शेती शेती काही उगीच पिकत नाही, तर जेव्हा अं जेव्हा शेतकरी स्त्री रोज श्रम करून मरमर मरून सर्वस्व अर्पण करते तेव्हा कुठे शेतात हिरवगार पीक डोलू लागतं. अंडरलाईन करून ठेवा तर की काय होतं, ही हिरवीगार शेती उगाच पिकलेली आपल्याला दिसत नाही, त्याच्यामागे त्या स्त्रीचे त्या शेतकऱ्याचे अपार कष्ट असतात. तर जेव्हा शेतकरी स्त्री रोज श्रम करते, रोज आराम नाही, सर्वस्व अर्पण, मरमर मरून सर्वस्व अर्पण करते, तेव्हा कुठे शेतात हिरवगार पीक डोलायला लागतं. साध्या सरळ शब्दात ही गेय कविता ओळी ओळीतून पुढे जाताना अंतस्थ वेदनेमुळे काळजाला अधिकाधिक भिडत जाते, हे आपण प्रत्यक्ष शिकताना अनुभव करूया असं कवयित्री आपल्याला म्हणते. कविता पहा, गेय रूपाने तुम्हाला चव्हाण सरांनी सांगितलंच आहे. गेयता माझ्याजवळ नसल्यामुळे मी नुसती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, कांद नाही कांद ग जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई देह तोडते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, कांड्या कांड्यानी संसार बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागे उरते बाई उरते, खोल विहिरीची पाणी विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते.
पहा, कविता आपण एकदा पूर्ण वाचून घेतली. आता पहिल्या कडव्यापासून पहा. नांदणं म्हणजे माहिती आहे, संसार झाल्या, लग्न झाल्यानंतर ती स्त्री, ज्या मुलीचं लग्न झालेलं असतं, ती दुसऱ्याच्या घरी जाऊन संसार करत असते. तर ही शेतकरी काय म्हणते, शेतकरी स्त्री काय म्हणते की मी माझं पूर्ण आयुष्य कुठे ना आहे, त्या शेतीमध्ये संसार, मी जणू काही संसार त्या शेतीतच मांडलेला आहे. माझं नांदणं, माझं सगळं काही, सगळं सर्वस्व काय आहे, ही शेत म जमीन आहे. शेत जमीन जितकी पिकेल तितकाच माझा संसार फुलून येणार आहे. काही शब्द आपल्याला वाक्प्रचार दिला सांगितले आहेत. देह तोडणे म्हणजे देह कष्टवणे, मन दाबणे, मन गाडणे किंवा मनापासून कष्ट करणे. आता इथे मन दाबते म्हणजे काय, मनापासून मी कष्ट करते आहे. संसार साधणे म्हणजे प्रपंच सावरणे. संसार तुम्हालाही माहीत आहे काय आहे तो. पाणी शेंदणे, रहाटावर आता विहिरी तर राहिल्याच नाही, किंवा रहाट असे रहाट गाडगे रा रहाट राहिलेलं आहे की पूर्वी काय असायचं, गावागावांमध्ये श विहिरी असायच्या. मग ह्या विहिरीवर पाणी शेंदण्याचं त्यातला एक रहाट असायचं, त्याच्यावर दोर खाली पा दोरीला बादली बांधून दोर खा आतमध्ये सोडल्या जायची आणि मग त्या रहाटावरून पाणी ओढलं जायचं. म्हणजे ती दोर ओढली की हळूहळू हळूहळू ती बादली वरायची. मोट असायची पहा शेतामध्ये. आता मोटीने पाणी दिले जात नाही. आता सगळीकडे इतकी सुलभता आली आहे, इलेक्ट्रिक पोहोचली आहे, विज्ञानाच्या प्रगत विज्ञानाचा वापर आपण सगळीकडे करतो आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे, शेतीमध्ये पाणी विहिरीने मोटरने दिलं जातं. मग असा पाट काढला जातो आणि तिथे तिथे ते पाणी पोचवलं जातं. पाईपनीसुद्धा पाणी दिलं जातं. आता मोटेनी पाणी दिले जात नाही. म्हणून पाणी शेंदणे कदाचित तुम्हाला माहीत नसेल. काही मुलींची विहिरीवरून पाणी भरत असतील, नळच आले आहेत ना, गावोगावी नळ आले आहेत. घरात अगदी आपण साधंही बादली भरून पाणी आणायला तयार राहत नाही. आपण काय करतो, त्याला पाईप लावतो आणि पाईपनी पाणी भरतो. पाणी शेंदणे म्हणजे म्हणजे काय, मग रहाटद्वारे विहिरीचं पाणी उपसणे. काही शब्द दिले आहेत तुम्हाला. वाफा म्हणजे शेतमळा, नांदते म्हणजे वावरते, आनंदाने स्थायिक होते, देह म्हणजे शरीर, बेन बी. मी वाटल्यास जेव्हा जेव्हा तो शब्द येईल ना तो तुम्हाला समजून सांगेन. पहा पहिलं कडवं, सरी वाफ्यात कांद लावते. ही सरी सर शेतकरी मुलींना माहीत आहे की पेरण्या होण्याच्या आधी आपण शेत जमीन पूर्ण नांगरून काढतो आणि नांगरणी झाली की अशा सरी आखल्या जातात ज्यामध्ये आपल्याला पेरणी करायची आहे. अशा वा वाफा तयार केला जातो, सरी आखल्या जातात, यांनी आणि मग त्याच्यामध्ये ते कशाचं बेणं लावते आहे आपली शेतकरी स्त्री, तर कांद्याचं बेणं लावते आहे. नाही कांदा ग जीवच लावते आहे. ती म्हणते मी कांदे नाही लावत आहे, तर काय करते, माझा जीव मी तिथे पेरणी करते आहे. काळ्या आईला हिरवं देते. ती शेतजमिनीला काय म्हणते आहे, माझी आई आहे ती, माझ्या आईला जीव लावती आहे मी जणू काही. म्हणजे किती प्रेम असेल त्या जमिनी तिथं शेत जमिनीवर. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या शेत जमिनीवर रोज अगदी मी माझं वावरणं रोज तिथे आनंदानेच ऐकणं मला खूप आवडते म्हणतात ती, की तिथे मी आनंदाने संसार करते. नांदत नांदणे म्हणजे काय, सुखी समाधानाने संसार करणे किंवा आनंदाने राहणे. म्हणून ती म्हणते रोज मातीत मी ग नांदते. रोज नुसते एकदा पेरणी करून मला मग मी ती पेरणी झाली, त्याला पाणी देणं, त्याच्यावरती माती पसरणं, व्यवस्थित झाला आहे की नाही, पीक येत आहे की नाही हे पाहणं. म्हणून ते शेतामध्ये कष्ट उपासणाऱ्या स्त्रीचे मनोगत आपल्याला इथे दिसत आहे. शेतमळ्यामध्ये रोपं पेरण्यासाठी खोदलेल्या लांबलचक चरी पण म्हणतो म्हणू शकतो. ती कांदा कांद्याचं नाही तर जणू काही प्राण लावते आहे. दुसऱ्या कडव्यामध्ये पहा काय सांगितलं, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते. फुलं सोन्याची झेंडू. आता झेंडूची फुलं खरं तर आपण गुलाबाच्या फुलाला जेवढं मान देतो तेवढं झेंडूच्या फुलांना देत नाही. पण ही झेंडूची फुलं कशी आहेत, पिवळी धम्म आहेत, केशरी आहेत, वेगवेगळ्या रंगाची झेंडूची फुलं येते येतात. पण ती जणू काही काय म्हणते सोन्याची फुलं आहेत. पिवळी धम्म झेंडूची फुलं ती काय म्हणते मौल्यवान सोन्याच्या सोन्यासारखी ती जणू काही मला वाटते आहे. म्हणून मी ती सोन्याची फुलं हळूवार तोडते आहे. आणि ही तोडून काय करते, नाही फुलं ग देह तोडते. ती म्हणते मी ती फुलं नाही तोडत आहे, जणू काही मी जमिनीपासून माझा प्राण, कारण प्राण अर्पून तिने ती ती पेरण्या केलेल्या असतात, झाडं लावलेली असतात. तुम्ही पहा ना, आपण एखादं झाड छोटंसं लावलं आणि त्याला छोटंसं फूल आलं तर एवढा आनंद होतो आपल्याला की मी लावलेल्या झाडाला फूल आलं. आपण दहा दहा त्याला हात लावतो, हळूवारपणे गोंजरतो किंवा दाखवतो, आई बघ माझ्या झाडाला फूल आलं, बाबा बघा ना माझ्या झाडाला फूल आलं, म्हणून खूप आनंद होत असतो आपल्याला. बोल म्हणून ती म्हणते की ती फुलं मी इतक्या हळूवारपणे तोडते आहे की जणू काही त्या झाडापासून माझा जीवच वेगळा करते आहे. घरादाराला तोरणं बांधते बाई बांधते. आणि ती हळूवार नाजूकतेने तोडलेली फुलं ती काय करणार आहे, तर आपल्या घराला सजवणार आहे. त्या फुलांचं सुंदर तोरण करणार आहे आणि ते तोरण घराला बांधणार आहे.
रोज मातीत मी ग नांदते बाई मी नांदते. म्हण पुन्हा तिने खालच्याकडचे ध्रुवपद आलं आहे. एक ओळ झाली की लगेच ध्रुवपद आलेलं आहे तुम्हाला. बाई रोजच रोज हे मी सगळं करते, अगदी न कचता, कितीही कष्ट पडो, कितीही त्रास हो, पण मी माझ्या मातीवर, मातीत म्हणजे माझ्या शेतजमिनीला जीव लावते. तोरण बांधून तुम्हाला माहिती आहे आपण दिवाळीमध्ये झेंडूची फुलांची तोरणं लावून घर सजवतो, दसऱ्याला सजवतो. मग हे द सगळं कुठूनही मिळतं आपल्याला? ही झेंडूची जा फुलं कुठून मिळतात? या बाईनी झा आपल्या शेतामध्ये ती पिकवली आहेत. आता तर खूप जण फुलांच्या शेत्या करताना आपल्याला दिसतात, पण त्याच्यावर त्यांचा खूप जीव असतो. जणू काही आपला प्राण त्याच्यामध्ये त्यांनी अर्पण केलेला असतो. इकडे त्यांनी हे दिलेल्या सोन्याच्या पिवळ्या धमक झेंडूची फुलं तोडून मी परडीत गोळा करते आहे. ती फुलं नाही आहेत, जणू काही माझे शरीर मी त्या देठापासून फुलाच्या रूपाने तोडते आहे. खुडलेल्या टपोऱ्या झेंडूची फुलांचा मी एक तोरण तयार करते आहे आणि ती फुलं तोरण करताना ते एका माळेत गुंफून ते तोरण माझ्या घराला बांधत आहे. तोरण बांधलं की आपण का जणू काय शुभचिन्ह म्हणतो. तोरण बांधलं की नाही बा, इथे काहीतरी समारंभ आहे, काहीतरी कार्यक्रम आहे, तेव्हाच आपण तोरण लावतो ना. सण वारालाही तोरण लावत असतो. एखादी वाईट घटना घडल्यावर तोरण बांधतो का घराला? बांधत नाही. घरादाराला उत्सव साजरा करण्यासाठी मी हे तोरण बांधत आहे. या काळाभोर मातीमध्ये रोज मी नांदत आहे, रोज मी नांदत आहे. समजला इथपर्यंत? आपण दोन दोन कडवी घेऊ म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आणि जेही कडवं झालं असेल आपलं होईल ते तुम्हाला लगेचच त्याचा अर्थ तुमच्या शब्दामध्ये लिहून ठेवायचा आहे. कारण मुलींना तुम्हाला रसग्रहणासाठी यावेळेस सहा गुणांचं रसग्रहण दिलेलं आहे परीक्षेमध्ये. आणि समोर एक कविता दिलेली असेल, ती कविता मन लावून वाचायची, त्याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा. आणि हे पहा, लख दि दिसलेला अर्थ आणि गर्भित अर्थ दोन्ही अर्थ वेगळे वेगळे आहेत. दोन्ही अर्थ नीट समजून घ्या आणि मग त्याचं स्पष्टीकरण लिहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल की आपल्याला काय लिहायचं आहे म्हणून ते. त्यानंतरचं कडवं कडवं पहा. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते. ती काय म्हणते, मी ऊसाचं बेन दाबते आहे. आता ऊसाची लागवड ज्यांना करणे म्हणजे माहीत आहे कशी करतात ते छोटे छोटे असे हे तुम्हाला चित्र दाखवलं आहे याच्यामध्ये की कसं बेणं लावल्या जातं. बेणं लावणं म्हणजे काय, रोप पेरणी करणं त्या मातीमध्ये. म्हणून ती म्हणते की ऊस लावते आहे मी, बेणं छोटे छोटे ते ऊसाचे जे काप केलेले आहेत ना, ते मी लावते आहे बाई, दाबते आहे मी. ते मातीमध्ये छोटं छोटं बेणं असं दाबावं लागतं. नाही बेणं ग मनच दाबते आहे. ती म्हणते की मी बेणं नाही दाबत आहे मा मातीमध्ये, तर काय दाबते? माझं मन. माझ्या मनाला मी सांगते की याच्यातून तुला पुन्हा उभारी घेऊन उभं राहायचं आहे. कांड्या कांड्यांनी संसार बांधते बाई मी साधते. या छोट्या छोट्या कांड्यांनी मी काय करते, काडी काडी जोडून मी माझा संसार उभा करते आहे. कष्ट करून संसाराचा गाडा कशी अतिशय हिमतीने, अतिशय इमानपणे, प्रामाणिकपणे मी माझा संसाराचा गाडा प हे करते आहे, व बांध रेटते आहे समोर. कारण सहजासहजी सगळं उपलब्ध होणारे शेतकरी नाहीत, नाहीतर इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्याच केल्या नसत्या. कारण कोणताही निसर्गाचा प्रकोप झाला की सगळा पहिला फटका कोणाला बसतो? या शेतकऱ्यांना बसतो. बिचारे जीव लावून आपल्या शेतीमध्ये धान्य पिकवतात. धान्य <coughs> तोडायची वेळ आली की निसर्ग त्याच्यावर हल्ला करतो. कधी कडक ऊन, कधी खूप धो धो पाऊस. याच्या वेळेस तर पहा ना, ते सोयाबीनच्या वेळेस खूप सोयाबीन काळं पडलं आहे लोकांचं, नुकसान होऊन जातं शेतकऱ्याचं. म्हणून ती काय म्हणते की कांड्या कांड्याने मी काय करते आहे, संसार साधते बाई मी संसार सा बांधत आहे. रोज मातीत मी ग नांदते बाई मी नांदते. मी या रोज काळ्या शार मातीमध्ये काय करते आहे, नांदते आहे. कांड्या नाहीत तर माझं ते छोट्या छोट्या कांड्या कांड्यांनी संसार सांधते आहे. तिथे तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे, एका हातामध्ये एक छोटंसं टिपरू आणि पायाने दुसरं टिपरू बांध जा हे करताना लावताना ती दिसते आहे आपल्याला. चौथ्या कडव्यामध्ये दिलाय आपल्याला पा, उन्हा तानात रोज मरते बाई मी मरते, हिरवं होऊन मागे उरते बाई उरते. उन्हा तानाची पर्वा न करता मरणाची वेदना सहन करून मी काय करते आहे, या मातीमध्ये राब राब राबते आहे. कितीही कष्ट प पडोत मला माझी शेती पिकवायची आहे. जेव्हा हिरवंगार शेत होऊन, खालच्या कडव्यामध्ये हिरवं होऊन मागे उरते, जेव्हा ही शेती हिरवीगार होऊन बहरते ना, तेव्हा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरला आनंद बघा. इतका खुश होऊन जातो शेतकरी की त्याला समृद्धीच्या रूपात मी मागे उरते. सगळं हिरवंगार, कारण हे संपत्ती समृद्धी देणारं असतं हे सगळं पीक शेतकऱ्याला. तेव्हा या कष्टाचं फळ मला मिळेल म्हणून म तिला नक्की वाटतं की जेव्हा पीक घरात येईल ना, गाड्या भरून भरून, तेव्हा ती खुश होऊन जाईल की किती आपण पिकवलं समृद्धीच्या, मग मला माझ्या कष्टाचं फळ मिळालं असं तिला वाटतो. असा तिला ठाम विश्वास आहे की जेव्हा हे हिरवंगार पीक भरून गाड्या गाड्यानी भरून माझ्या घरी येईल ना, तेव्हा माझ्या कष्टाचं फळ मला मिळालं असा तिला विश्वास वाटतो. खोल विहिरीत विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते. खोल खोल विहिरीत पोहरा टाकून मी पाणी शेंदते आहे, उपसते आहे आणि शेताला पाणी पुरवते आहे. कारण हे सगळं पीक पेरण्या तर केल्या, पण पेरण्याचं पीक डोलायला, हिरवंगार व्हायला काय लागेल? पाणी लागेल ना त्यांना. मग मी हे पाणी कुठून आणणार आहे? तर मग पाणी शेतातून पीक हे विहिरीतून काढावं लागायचं. आता तर तुम्हाला माहीत नाही, मी पुन्हा पहिले तेच सांगितलं की आता इतक्या सोयी झाल्या आहे की बटन दाबलं की सगळ्या शेतीमध्ये ठिबक सिंचन योजना आली आहे, पाईपद्वारे सगळीकडे पाणी पोचवलं जात आहे. पूर्वी असं नसायचं. पूर्वी काय व्हायचं, मोटेनी पाणी काढलं जायचं आणि मग त्या अशा पाट केले जायचे आणि त्या पाटेतनं पाणी सगळीकडे पोचवलं जायचं. मग म्हणून ते म्हणजे मी विहिरीतलं पाणी शेंदून काढणार आहे. उपस का दोरे दोऱ्याने ते पाणी काढावं लागायचं आणि ते पाणी मग शेताला टाकलं जायचं. म्हणून ते खोल विहिरी विहिरी पण खोल खोल असायच्या, खूप पाणी दोर लांबून ते पाणी खालून ओढावं लागायचं. कष्टाचं काम होतं हे सगळं. आता नुसतं बटन दाबलं की पाणी मिळतं आपल्याला, तसं पूर्वी. म्हणून ती म्हणते खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई मी नांदते. अशा प्रकारे माझं हिरवं स्वप्न, माझ्या शेताचं हिरवंगार होण्याचं स्वप्न मी कशाने पूर्ण करते आहे? अतिशय कष्टाने पूर्ण करते आहे. आता याची कृती आपण पुढच्या पिरियडला घेऊया. कृती तुम्ही सरांनी शिकवून झाल्यावर कृती सोडवली असेलच, पुन्हा चेक करा. कृतीतले दिलेले सगळे प्रश्न सोडवून आणा. ऑफ पिरियड जेव्हा आपला ऑफलाईन महाविद्यालय सुरू होत आहे, मंगळवारी तुम्हाला आम्ही बोलवलेलं आहे. मी तशी प्राचार्यांनी नोटीस पण टाकली आहे, मंगळवारी बारा वाजता तुम्हाला महाविद्यालयात उपस्थित राहायचं आहे. ही कृती सोडवली नसेल तर सोडवून घ्या आणि व्यवस्थित लिहून मला आणून दाखवा. ठीक आहे.